अहो ठेवलं असतं म्हणजे एका झाडाला दोन दोन तीन तीन लागलं असते.
तुटल तुटल.
आकार पण वेगळा.
उलटा सांगते का फिरवू नको, त्याला का फिरवायचं आहे?
हो, आकार असा असतो का? फॉर्म टाकलाय त्यामध्ये.
फिरवू नको म्हणल्यावर ना आकारच तसा आहे ग.
आकारच तसा आहे त्या पेरूचा.
बसव फॉर्म. ए उलटा उलटा घाला, इकडून इकडून घालायचा.
उलटा झाला
तोडशील तो दमन.
आता जातच नाही.
झटकस नाही.
मागं वाढायला पूर्ण देतात.
हं.
वर सार माग अजून.
हम्म बस बस बस.
हम्म, घाल पिशवी.
आता कशी घालायची कशी? हं.
आता लागले ती बार खायती वर तिथं.
गाठ मार.
तशी नाही थांब चालू.
<laughs> तशी नाही मार.
आज वेगळा लागला पिरो.
बघाय खाले आत बघून खा.
चव लागते. नंबर वन पेरू आज बघितलं मी. एवढा एकच लागलाय.
ते आता तर लागला होता, खाल्ला थोडं, रोपालाच होता ते खाल्ला.
असं फॉर्म बसवायला कळला. ही अशी पिशवीवर राहिली पाहिजे गाठी.
हम्म कोणची का
जाती वेगळी जाय राव ही. पिरो भात लागला नाही.
नाही ती झाडा झाल्या मग तसं जा.
शेतकरी मालक दाखवी पेरू बागायतदार.
चव चव घालवली तर पहिला पिरो.
<laughs>
वाजवी ना काय काय नाही.
साडू साडू जवळ तर उभा राहा दोघ जण.
ही पेरू बागायतदार आहेत.
हम्म.
कोण तू का मी?
हे पेरूची बाग ह्या शेतकऱ्याची आहे बघा.
हम्म.
ही असा एरिया हा एवढा.
लावलाय पसार आता नीट आणा. बोरी बघितल्या? बोरी बघितल्यात? बघाय ना.
कुठल्या?
ही रोप आहे ती ती नंबर वन ची रोप आहे ती.
हम्म.
पेरूची रोप number one.
हम्म.
Red Gujarat red वेगळा आणि नंबर वन वेगळा आहे असा आहे.
काय तर केलेलं बरं एवढं एवढ्या अंतरात एवढ्या अंतरात
काय करायचं हो, काय सगळा लवळाच आला या.
काय करायचं येताना ना खुरपून खुरपून घायला येस.
खुरपून खुरपून तर हे झालं या. दोनदा खुरपला, आता तिसऱ्यांदा खुरपाना आलेला.
ए, हो, इथे एक लागलाय.
कुठं ठेवले तुम्ही? ठेवल्यात
हा एक एक राय ना त्याला काय होत नाही.
ठेवल्यात कळी तोडताना. आलं तर आलं आपलं तेवढंच.
पण ह्याचा आकार वेगळाच वाटतोय मला, लंबोळ का.
मग हे आकारच वेगळा आहे, नंबर वनचा आकार वेगळा नाही का पेरूचा?
हम्म. ठीक आहे.
हा ती कळी तशी, ती कळी कळीतच साईजच कळीची वेगळी आहे अशी.
लंबोळ का आहे.
ती रेड आणि गोल नाही ना होत कळी.
हम्म. हा
कुठं मगा काय केलंय?
कळे लागले ते ना हो.
कळ्या तोडली ती सगळ्या.
होय.
हा कळ्या तोडल्या त्या.
आला तर पेरू ह्याला.
सा साडू साडू पुढे गेलं पाक.
साडू साडू मोहर गेलं आणि बहिणी बहिणी माग.
आम्ही माग माग. काय करायचं रानात फेर फटका मारा मरणलं झालं, लय लवाळा उठला आणि काय करायचं.
लव्हाळ्याला आहे बाबा. लव्हाळ्याला खुरपून खुरपून घायला यायची बारी.
हम्म
हम्म. दुसरं गावात बरं पण लव्हाळ्याला लय वैताग.
आणि लवाळ्यानं लय गवत झाल्यासारखं वाटतंय, मग ते खुरपायला हे ते असं मग ते वाटतंय लगे खुरपा, मग लय गवत झालंय.
हम्म.
कुठं कांडरली सशन तिकडं?
हा ती साईड तिकडची रोपच कांढरली ती लागली ती नकलायला आता.
ह्यात गहू पेरलाय.
हा भिजवायला लागतोय पण वाळलंय का नाही रान?
हा लगे हो बाय, पाय बी होत, पाय सुद्धा बुडत नाही.
नाचाय कुठे लागली त्यात?
रोप लावले
ती रोप आहे ती बोल सुंदरीची.
मधनं गहू केला. दोन दोन सारं बसले ते ह्याच्यातलं अंतर योग्य ह्या बोरीतला.
हम्म
चौदा फुट
ती तिकडल्या बोरी जवळ झालेलं.
उद्या मोठ्या पुरी झाल्यावर ना काय करायचंय मधनं?
चौदा बाय दहाच असेल.
पंधरा आहे.
पंधरा बाय दहा
लय झाला बाबा पसारा आता. एवढी बोरं
हा
खाली पंधरा केले आणि वर अं,
कवा तोडायची आणि एवढा पेरू कवा तोडायचा?
काय लय अवघड झालं या, लय अवघड झालं.
हा
वर रान बारीक आहे ना जरा.
पायाचं कोणी बोलन फिरून.
कळेल की, थांबा जरा.
हा
एवढा पेरून बोर <laughs> एवढी
थांबा, भांडण नाही लागणार मला विचारा की.
भांडण आमच्यात रोजच लागतंय.
शंभर टक्के लागणार आहे. हिरे काय बोरं बाहेर काढण्या वाचून एवढी बोर दिसली तर तोड
कशाला लागते भांडण? रोजगारी घ्यायची चार.
मग अशी रोपात रोप लय गुताडते ती.
नाही.
नाही, आपलं ब आपलं बोर टार्गेट आहे बा.
हम्म
काय त्या बोरीतलं तुम्हाला नाही मी लय नाही मोठं बोलत, रोजचं रोज बुट्टन बोरं निघणार आहे की टन बोरं बाहेर काढावं लागणार आहे ते.
तंबाखू दिसतोय त्यात.
काय आता तुम्ही काय तंबाखू खाताय ना तर काय तरी.
दारू पाहिजे नाही.
<laughs> ती तिकडं गाडी गेली, ती बी गाडी गेली आहे.
नाही बडकी ते.
काय कसं पसारा हिरवगार इकडं.
ते आता आता कृपा म्हणजे आता काय काय करतो आता बरं. म्हणून मल्चिंग एकदा टाकलं असते ना, पाक धरूच तर धरून उतरूच तर याला काय होत नाही.
आता टाकावं मग खात खात घातलं
लय भारी होते तुम्हाला
काय टाकायचं
मल्चिंग.
मल्चिंग.
आता?
आता टाकलं तर सुद्धा काय होत नाही.
खात घालून मग टाका ना, कधी तर साईडला घ्यायला लागते त्या खात घालायचं आणि मग टाकायचं.
हा खात घालून
मल्चिंग तुम्ही पेरू लावताना टाकाय पाहिजे.
आता ते मल्चिंगच्या खाली लोळायचं.
हा हे लवाळा आहे माहिती नव्हती आहे ते.
माझं सांगते हे तुम्हाला अजून आहे ना लय जाचणार आहे, यास कायम असं जाचणार आहे.
सारखी किंवा खुरपान करावं लागल आम्हाला.
दहा हजार, दहा कसं अकरा हजार गेलो.
हा दहा बारा हजार रुपये गेले खुरपानात.
हा.
मग तेवढंच मल्चिंग येत होतं बारा हजारात. आणि अजून काय बारा हजारात एक वर्ष काय करायला लागत नाही.
ते झाड केवढं आलं?
झाड आहे चांग, बघून बघून झाड आले.
ते वेगळं आहे झाड.
ही ही
ते वेगळं आहे ते.
ती येणार आहे बिया
काय
हे ते एक आहे.
नाही व, झाड एकच असेल.
<clears throat> नाही, बदल आहे झाडात.
तीच आहे वा.
उच्ची झाल्यामुळे दिसतंय तसं.
हा मोठं झालंय, खोड मोठं झाले.
पेरू लागल्याशिवाय दाखव
त्या तिथे एक दोन तीन आहे ते खाली एक दोन चार आहे ते.
झाड एकच वेगळी.
हा वेगळं आहे तर त्यात पण आहे ते, त्यात पण एक चार पाच आहे.
नाही पानं अशी
गावची देशी गावची देशी.
पेरू पेरू लागल्यावर कळतंय की पण आपल्याला कसं आहे कसं. पेरू लागल्यावर फळ लागल्यावर तर कळलं. ती ह्याच आहे. होय मग
किती रुपये ते?
चौदाशे.
दीड पेरूची दीड हजार.
चौदाशे. तर वन टाइम.